दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण एका अशा पॉईंटला आलो जिथे आपल्याला मारुतीरायाची हनुमंताची मूर्ती सुद्धा दिसते शिल्पामध्ये कोरलेली, ज्याला आता भगवा शेंदूर लावलेला आहे. तर त्याचं आपण दर्शन घेऊ आणि पुढे प्रस्थान करू ते थेट दुर्गाकडे. टाकळा जी भाजी आहे ती घरी नेण्यासाठी काढत आहे. ती किल्ल्याची तटबंदी आहे. डाऊरनगर म्हणून या वाडीचं नाव आहे आणि इथून सुरुवात होते वरती किल्ल्याकडे जायला. कातकरी आदिवासी लोक आपली. पाच मिनिटं वरती आल्यानंतर आपल्याला मंडळी इथे दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाचं बोर्ड दिसत आहे. तर साधारणतः जी कातकरी आदिवासी समाजाची ती वस्ती होती ती खाली सोडल्यानंतर आपण प्रॉपर गडाच्या जो दुर्ग आहे त्याच्या जंगलाच्या जी रानवाट बनवली आहे, गुराढोरांनी अशा रानवाटा केलेल्या असतात, त्या रानवाटांनी आपण आता पुढे मार्गक्रमण करत आहोत ते म्हणजे किल्ले द्रोणागिरीकडे. आणि इथून काहीशे सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत आणि आजूबाजूचा हा जी काही वाडी होती त्याच्या खालचा हा परिसर. चला मंडळी, आता जास्त वेळ न लावता आपण गडमाथ्यावरती जाऊया. तर मंडळी काही दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण एका अशा पॉईंटला आलो जिथे आपल्याला मारुतीरायाची हनुमंताची मूर्ती सुद्धा दिसते शिल्पामध्ये कोरलेली, ज्याला आता भगवा शेंदूर लावलेला आहे. तर त्याचं आपण दर्शन घेऊ आणि पुढे प्रस्थान करू ते थेट दुर्गाकडे. आणि इथे आपल्याला माहिती दिसते किल्ले द्रोणागिरीची. सह्याद्री प्रतिष्ठान अर्थात माहिती असेल दुर्ग संवर्धनामध्ये आहे. तर त्यांच्या मार्फत इथे माहितीचा फलक लावलेला आहे. संपूर्ण माहिती नाही वाचत आहे, परंतु हा किल्ला जर बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आता साधारणतः साडेतीनशे चारशे वर्ष आधीच आहे, परंतु त्याच्याही प्राचीन जर गेलो तर आठशे दहा किंवा बाराशे म्हणजे हजारच्याहून जास्त जुना हा किल्ला असणारा प्राचीन किल्ला आहे. तर ह्याच्यामध्ये चौल त्याच्यानंतर कोनाड, सोपारा नाले म्हणजे आत्ताचा नाला सोपारा इथपर्यंत सगळा सागरी व्यापार आणि बंदरातून व्यापार चालायचा. कारण उरण ह्याचं जुनं नाव बघायला गेलं तर आपल्याला कारंजा म्हणून हे बेट येतं. त्या कारंजाच्या बेटाचा उल्लेख नंतर पुढे उरण म्हणून जायला. त्याच्यानंतर बघायला गेलं तर सोळाव्या शतकामध्ये हा हा काही काळ किल्ला होता तो आदिलशहाकडे होता. आणि आदिलशहाच्या नंतर म्हणजे सतराशेच्या कालावधीमध्ये हा किल्ला पोर्तुगीजांचा वचपा काढण्यासाठी चार मार्च सतराशे एकोणचाळीसला मानाजी आंग्रेंनी करंजा बेटावर चाळीस गलबतातून दोन हजार मावळ्यांना घेऊन हल्ला केला. म्हणजे चाळीस गलबत होती आपली मराठ्यांची, त्याच्यानी दोन हजार मावळ्यांनी ह्या बेटावरती, या करंजा बेटावरती, उरणवरती हमला केला ह्या परिसरामध्ये. आणि तेव्हा जो आपण पहिला किल्ला जो कोट बघितला खाली उरणचा कोट, तो आपण मराठ्यांनी जिंकला आणि त्याच्यानंतर द्रोणागिरी किल्ला जिंकला आणि पुढे अठराशे मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर असा काहीसा संक्षिप्त आणि छोटासा हा याचा इतिहास आहे. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आपण चित्र बघू शकतो. आणि किल्ल्यावरती वरती गेल्यानंतर आपल्याला काय काय आढळणार आहे त्या सर्व गोष्टी आहेत. पुढे आता आपण इथे मारुतीरायाचं दर्शन घेऊया आणि किल्ल्याकडे प्रस्थान करूया. तर मंडळी अशी ही पायवाट आहे आणि पावसाचे दिवस असल्याने जरा ग्रीप असेल चपलेमध्ये किंवा सँडलमध्ये, जास्त शक्यतो बूटच घातलेली बरी. पण इथे असे मार्गक्रमण ॲरो पण दाखवलेत, हे बघू शकता. त्यामुळे रस्ता चुकायची तरी अजून तरी आम्ही चुकलो नाही. आणि आज आपल्यासोबत आहेत ते म्हणजे रोशन साबळे, तुम्हाला माहिती आहे रोशन साबळे ब्लॉग आहेत. सोबतच आपले ऐरोली पनवेल साईडचे राजा शिवछत्रपती परिवार या दुर्ग संघटनेमधले एक दुर्गसेवक दिलीपदादा म्हणून आहेत, ते सुद्धा आपल्याला आज या भटकंतीमध्ये, अभ्यास मोहिमेमध्ये आणि या दुर्ग द्रोणागिरीच्या भटकंतीमध्ये लाभलेले आहेत. सर्वत्र जंगलार परिसर आहे मंडळी. नक्कीच रात्रीच्या वेळेला येथे रानटी जनावर भटकत असणार. ही काहीशी अशी पायवाट आहे. ॲरो दिलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दगडावरती, काही सफेद काही पिवळे असे. आणि साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटानंतर आणि एक म्हणजे जास्तीत जास्त बोलू शकतो अर्धा पाऊण तासानंतर आपण किल्ल्यावरती पोचतो. आवाज येतोय वहाळाचा, छोट्याशा धबधब्याचा. आणि सह्याद्रीमधलं हेच स्वर्गसुख आपल्याला अशा ह्या पायवाटा तुडवल्यावरती दिसत असतं. पनवेलपासून हाकेच्या अंतरावर असणारा मंडळी हा किल्ला. आणि ह्या किल्ल्यावरती हे जे पाणी आहे हे बिसलरीपेक्षा पण चांगलं पाणी आहे खरं म्हणजे, खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर. ती वीस रुपयाची बाटली आपण पाणी विकत घेतो, पण निसर्ग आपल्याला पाणी असं फुकट देत असतो.
निसर्गाकडनं खूप घेण्यासारखं आहे, परंतु आपण जे फुकट भेटतं ना त्याचा फायदा आपण इतका निसर्गाला ओरबडून ठेवलं आहे की येताना पण उरणमध्ये मला एवढ्या एम I D C दिसल्या ना, एवढं बांधकाम चालू आहे ना, म्हणजे काय बोलू होतं मी त्याच्याबद्दल की म्हणजे एवढे डोंगर पकडून ठेवलेत. हे अक्षरशः सुंदर पाणी मंडळी, आणि अशा सुंदर परिस्थितीमध्ये पण हा कसा आपला कचरा पडलेलाच आहे. हे एक दोन जरी उचललं तरी जाता येताना एवढे दिसणार आहेत ना मंडळी की काही बोलू शकत नाही. अनेक दुर्ग संघटना, दुर्ग संवर्धन करणारे अनेक असे मावळे आजही हे प्रयत्न करत आहेत की किल्ला स्वच्छ असावा, किल्ला सुंदर दिसावा, किल्ल्याचा जे इतिहास आहे तो अजूनही जागा असावा. परंतु जी पर्यटन मंडळी आहेत त्यांचं अजूनही जे त्यांची जी मेमरी आहे ती तेवढी अजून प्रगल्भ झाली नाही की जेणेकरून त्यांना कळेल की शाश्वत जीवनामध्ये आणि या पर्यटनमध्ये आपण कसं पर्यटन करावं. कारण की आपण जे मुंबईमध्ये कचरा करतो तोच जर जंगलात सुद्धा केला तर जंगल आणि मुंबईमध्ये काहीच फरक नाही. तर वीस मिनटं झालेली आहेत, पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत आणि या एका अशा पॉईंटला येऊन पोचलेलो आहेत. खूप घनदाट आहे, फक्त रातकिड्यांचा आणि कावळ्यांचा आवाज येतोय, बाकी शांतता आहे. हे बघा मंडळी, नैसर्गिकरित्या पायऱ्या बनलेल्या आहेत, झाडं पडली आहेत एक इकडून एक तिकडून किंवा टाकली गेली आहेत, पण याच खोडांचा, या मजबूत झाडांचा उपयोग आज आपण पायऱ्या म्हणून करतोय. मगाशी सांगितल्याप्रमाणे निसर्गाचा उपयोग आपल्याला खूप आहे, निसर्गाने खूप दिलं आहे, पण त्याला ओरबडायची सवय आपल्याला खूप घाण लागलेली आहे. इथे बघू शकतो नैसर्गिकरित्या खोडांनी जे खोड पडले आहे त्याच्यानंतर आतमध्ये एवढी माशी साचली आहे, परत दुसरं त्याच्याकडून जेणेकरून एक सपाट भाग करून त्या पायऱ्या तयार झाल्या आहेत.
त्या दिशेने खालून वरती आल्यानंतर ह्या पहिल्या एका बुरुजावरती आलेलो आहे, जो किल्ल्याचा पहिलाच बुरुज लागतो या दिशेने येताना, कारण की किल्ल्याची पायवाट बहुतेक दोन्ही साईडून आहे. तर ह्या बाजूने येताना आपल्याला हा पहिला बुरुज लागतोय. आणि इथे पूर्णच्या पूर्ण एम I D C आणि एखाद्या कंपनीचा मोठाच्या मोठा प्लांट आहे. आणि पुढे हीच पायवाट पुढे पुढे जाते किल्ल्यावरती. तर हा बुरुज आणि पुढचं मार्गीक्रमण अजून थोडंसं बाकी आहे. तर आता निघूया पुढे. तर मंडळी, इथे चढता चढता दिलीप दादांना पावसाळी भाजी दिसलेली आहे, जी भाजी ह्या सीझनमध्ये, या पावसाळीमध्ये कितीतरी पण नाही म्हटलं तरी
तीनशे रुपये किलो
तीनशे रुपये किलो.
विकते.
आणि माहितीच आहे, कारण की प्रत्येक भागात कोकणामध्ये शक्यतो ही बघू शकता कंटोरली, ही घरी परवाच खाल्ली आहे. आणि ही कंटोरलीचं हे झाड किंवा वेली बोलू शकतो, या इथे आलेल्या आहेत. तर मंडळी, ज्या भाज्या रानटी आणि जंगलात उगवतात अशा या भाज्या देखील आपल्याला किल्ले सर करताना आणि या सह्याद्रीच्या जंगलामध्ये, सह्याद्रीच्या निसर्गामध्ये आपल्याला दिसतात. हे बघू शकतो ही भाजी, जिचं नाव आहे कंटोरली म्हणून. ह्या आहे ज्या वाटेने आपण आलो तिथला हा पहिला मुख्य प्रवेशद्वार आणि ह्याच्यातूनच आतमधून आता मी एंट्री केलेली. आणि आतमध्ये आल्यानंतर आले आले आपल्याला हे मोठंच्या मोठंसं भव्य एक प्रार्थना स्थळाची अर्थात चर्चची वास्तू दिसते. बहुतेक तरी ही इंग्रजांच्या टायमाला बांधलेली ही मोठीच्या मोठी वास्तू आहे. आता नाही म्हटलं तरी दोनशे ते तीनशे वर्ष जुनी ही वास्तू आहे. त्यातून पाणी टपकतं आहे, जीर्ण झालेली आहे, परंतु आजही तिची जी धमक आहे किंवा तिची जी तट तटस्थपणा आणि तिचं जे मजबूती आहे ती आजही आहे. आणि आजच्या या सिमेंट कॉन्क्रीटच्या जगामध्ये बांधलेले पूल तीस तीस चाळीस चाळीस वर्षामध्ये पडतात, परंतु आजही ही मोठीच्या मोठी बांध वास्तू द्रोणागिरी किल्ल्यावर आणि अनेक अशा गड किल्ल्यांवरती उभे असतात. ती पूर्णच्या पूर्ण अशी तटबंदी आणि त्याच्यावरनं ती फांजी गेलेली आहे. आणि माझ्या बरोबर पाठी मंडळी एक जेव्हा इतिहास आणि गडकिल्ले बोलले जातात तेव्हा तिथे तो म्हणजे तो येतो आवर्जून उल्लेख, ते म्हणजे शस्त्रसाठा. आणि या शस्त्रसाठ्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती असते तोफ. आणि ही तोफ आपल्याला द्रोणागिरी किल्ल्यावरती दिसत आहे. मंडळी, ही तोफ देखील काही संघटना आणि प्रतिष्ठान दुर्ग संवर्धना ज्या ज्या काही ग्रुप आहेत, जे काही संघटना आहेत, त्यांनी संवर्धित करून दरीमध्ये पडलेली ही तोफ वरती आणलेली आणि त्याच्यानंतर या तोफेला हा प्रशस्त असा सुंदर तोफगाडा बांधलेला. आणि या तोफेच्या इथून आपल्याला हे पूर्णतः उरणचं जे शहर आहे, उरण सिटी आहे, ते इथे दिसत आहे. बघू शकता मंडळी, हा इतिहास उरणचा आणि उरणमध्ये असणारा हा द्रोणागिरी किल्ला आणि द्रोणागिरी किल्ल्यावरती या तोफा, हा आजूबाजूचा परिसर आणि भव्य दिव्य असं एक चर्च. इथे बघू शकतो एक पाटी लावलेली आहे, नमस्कार शिवभक्तांनो, रयतेचा वाली या गुणाचे स्मरण करा. अर्थात अशा कुठल्याही स्थळी आल्यानंतर हे पावनभूमी आहे आपल्यासाठी, हे मंदिरच आहेत आणि या मंदिरावर आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, आपले मराठे आणि स्वराज्य यांचं स्मरण करायचं असतं. तर असा हा द्रोणागिरी किल्ला आपण आज आपल्या या व्हिडिओमार्फत पाहत आहोत. साधारणतः बारा ते पंधरा फूट उंचीची ही म्हणजे पूर्ण बघायला गेलं तर ही चाळीस फुटाची असणार आणि याचा जो दरवाजा आहे तो बारा ते पंधरा फुटाचा आहे. आणि आतमध्ये जर गेलो आपण तर आपल्याला दिसतं ते म्हणजे एक चर्च, वसई किल्ला किंवा रेवदंडा आणि त्या साईडला जे किल्ले आहेत त्याच्यामध्ये जे पोर्तुगीज स्थापत्यशैलीतले जे किल्ले असतात त्यांच्यामध्ये जे चर्च असतं त्या प्रकारतलं हे चर्च आहे. पूर्ण शेवाळं राहिलेलं आहे आतमध्ये आणि ही पूर्ण आतमधली बाजू गोलाकार भिंत केलेली आहे. सुंदर आहे मंडळी. फक्त इथे आल्यानंतर कचरा करू नका, बस एवढंच. हे आहे पोर्तुगीज स्थापत्यशैली किंवा इंग्रजांच्या स्थापत्यशैलीतलं चर्च, मोठं भव्य दिव्य. आणि त्याच्या बाजूला असणारी ही आहे एक पाण्याची टाकी. सध्या पाणी पिण्यायोग्य नाही आहे आणि ह्याच्यावरती असे मोठे मोठे लांबडे असे बीम टाकल्यासारखे आहेत आणि त्याला आतमधून असा गोलाकार भाग आहे. तर ही पाण्याची टाकी आहे आणि त्याच्यानंतर आपण हाच काही भाग पुढे बघायला जाणार आहोत. तर मंडळी आता पाठच्या भागाला आलेलो आहेत, जे आपण मगाशी चर्च बघितलं त्याचं अजून एक इथून आपल्याला एक एंट्रन्स दिसतोय. म्हणजे मुख्य जो पादरी पोप असतात त्यांची ही मूळ वास्तू आहे आतमध्ये आणि त्यांचा ह्या एंट्रन्स असणार आणि जे नॉर्मल लोकं असतील त्यांची आतमधून त्या साईडून असणार. आणि हे वाशी आहेत, हे मोठे मोठे वासे आहेत, जेणेकरून वरती याचं स्ट्रक्चर वाढवून वरती पण त्याच्यामधली दुमजली ही इमारत आहे. ह्या साईडची पण ही जी भिंत आहे ही साधारणतः नाही म्हटलं तरी आपले मोठे मोठे गणपती असतात बारा ते पंधरा फुटाचे, तेवढी ही मोठी वास्तू आहे. आणि वरती कौलारू असेल किंवा वरचं छप्पर कसं असेल ते आता आपल्याला काही आपण गृहीत धरू नाही शकत. पाठी अजून एक आहे इथे दरवाजा, असे काही एंट्रन्स दिलेले आहेत. आपण त्या दरवाजातून एंट्री केलेली. हा पूर्ण तटबंदीचा भाग आहे. वरती फांजी आहे, फांजीवरून पण आपण हा गडफेरी कंप्लीट करू शकतो.
ते बघा भाजी काढताय.
तर आपला जो कातकरी किंवा आदिवासी समाज आहेत ते इथे पावसाळी भाजी जी रानवाटा रानवाटांमधून ज्या उगवतात, जसं म्हणजे आळू असून दे किंवा आपण येताना जी कंट्रोली बघितली, भारंग असून दे, अशा ज्या शे शेत ज्या रानटी भाज्या उगवतात पावसाळ्यात त्या भाज्या इथे आपल्या जो समाज आहे ते घेत असतात आणि त्याच्यातूनच त्यांचं जे निसर्गातलं जे जीवन आहे ते जगत असतात.
आळू आहे ते खाण्यायोग्य आहे,
तर हा असा हा परिसर आहे मंडळी.
म्हणजे खाण्यायोग्य नाही,
ताई इथे अजून कुठले कुठले पावसाळ्या भाज्या येतात? भारंग वगैरे अशी येते अजून?
हा, भारांग, कुडू, कंटुले.
कुडू कुडू तुम्ही बोललात की काय?
कुड्या कुड्याच्या शेंगा
त्या कुडाच्या शेंगा तिकडे येतात, इकडे नाही येत.
अच्छा येतात काय?
हे नाही का?
हे बरं आहे तुम्हाला भेटतं असं नैसर्गिक.
हा.
आता ते कंटुलेच काढतायत,
अच्छा, कंट्रोली चांगली आहे पण इकडची कवळी अशी. अच्छा, तुम्ही काय टाकून खातात मग त्याच्यात, की अशीच फक्त बनवतात की डाळ वगैरे टाकली तरी चालते?
दाल बिल टाकली तरी चालते.
मस्त मस्त, व्हेरी गुड.
ते आळू खाण्यायोग्य नाही म्हणतात, ते खाज उठणार.
अच्छा ओके.
हम्म.
मग तुम्हाला
ही राती आहे.
राती
हा, राती.
ह्याला काय बोलतात? राती
राती आळू
राती आलू बोलतात तिला. खाण्याची.
म्हणजे खाण्यायोग्य नाही.
जंगली आहे म्हणजे फक्त.
हे बघा दिंडा बोलले ना ते बाबा, हे बघा आहे ना.
कुठे आहेत ती पण खातात काय मग?
हा, पण ते आता जून झाले. ते कोवळे कोवळे येतात ना, कोवळे कोवळे जेव्हा येतात ना तेव्हा ते त्याचं भाजी करायची लाल.
अच्छा, मग कशी खाणार आहे? हा हा, ते लाल बोललात ते
हा, कोवळा जेव्हा जेव्हा जमिनीतून येणार ना नवीन हे मिरगामध्ये, तेव्हा तो लाल असतो कोवळा एकदम गरावाने, पहिल्या पावसात हा गरासारखा असतो.
जमिनीतून उगवणार. हा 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 हा. अच्छा, पहिल्या पहिल्या पावसात बोलू शकतो किंवा असं. हम्म. तुम्ही काढलेली दाखवा ना ताई मला, फक्त फोटोमध्ये बघायचं आहे मला कसं आहे.
काटेरी असतात रे. हा.
माहिती आहे रे, मी स्वतः खाल्ली आहे, आम्ही परवाच खाल्ली, पण आम्ही वाल टाकून खाल्ली.
हे दादा ही भाजी आहे ना सगळ्यात महाग भाजी म्हणजे तीनशे रुपये किलो.
ती ते म्हणजे अशीच भेटते निसर्गात.
असे जंगल निसर्ग आपल्याला देतो असं
मग खरंच भारी आहे, म्हणजे हे जीवन आहे.
सगळ्यात
आणि हे कसे विकू पण शकतात ना, आणि चार चार पैसे भेटतील त्याच्यातून. मेन मार्केटमध्ये बाजारात घेऊन गेले की दोन चार वाटे लावले बास झालं.
खूप महाग, खूप सगळ्यात महाग भाजी ही विकते. आणि मोठी मोठी हे औषधी आहे.
तर टाकळा पण असेल ना इथे ताई?
हा काय टाकला, हा टाकला, पण तो कसा हा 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 बघा, हा हा टाकला,
हाच आहे काय? मला समजत नाही पटकन. नेतो मग टाकळा.
हा टाकला आहे, पण त्याला मोठा पाहिजे.
खातो आम्ही टाकळा मग.
आम्ही पण खातो. अहो आम्ही तर पूर्ण भाज्या पावसाळ्यात आहे ना, एकदा मिरूक चालू झाला मग पूर्ण मला वाटतं श्रावण संपेपर्यंत, भाद्रपद गणपतीपर्यंत पूर्ण रानभाज्याच खायच्या.
नाही ना? हा हा. <laughs> ते श्रावण त्यासाठीच आहे ना तो.
गणपती संपेपर्यंत, गणपती जाईपर्यंत.
म्हणजे आपण टाकळा जी भाजी आहे ती घरी नेण्यासाठी काढत आहे, परंतु काढताना पण एक त्याची सिस्टम आहे की आपण डायरेक्ट मुळापासून नाही खेचत आहे त्याला, त्याच्यामधूनच आपण त्याची देठ आहे ती तोडणार आहे, कारण की जेणेकरून त्याची देठ आहे ते परत त्याच्यानंतर तिचं रे जो रोपटं आहे ते वाढणार आहे. कारण की आपण जर मुळापासून ती भाजी उपटली तर ती परत तिथे येईल की नाही याची शाश्वती नाही आहे. आणि आपण ज्या आता ठिकाणी उभे आहोत आणि ज्याच्यावरनं आपण ही रानभाजी काढतोय तो पण एक बुरुजच आहे. दिलीप दादा, आपण बुरुजावरच उभे आहे ते का?
हा बुरुज बुरुज.
<laughs> हा बुरुजच आहे आणि त्या बुरुजावरती पूर्ण औषधी कोकणातील अशी ही रानभाजी उगवलेली आहे. उत्तर कोकणातला हा भाग आहे मंडळी. आणि ह्या बुरुजावरनं आपल्याला दिलीप दादा कर्नाळा पण दिसत आहे समोर. हा बघा,
हा हा खूप छान.
कर्नाळा पण दिसत आहे.
हा म्हणजे इकडून पण असेल हो
हा, तर आपल्याला इथे कर्नाळा पण दिसत आहे. म्हणजे ज्या वेळेला इतिहासामध्ये जेव्हा हा किल्ला असणार तेव्हा कर्नाळ्यावरती पण जे काही असणार तर त्यांना इकडनं ऑप ऑफ सिग्नल म्हणजे पटकन जातोय, दिला जातोय. रात्री जर तिथे जरी आग पेटवली तर इथे पटकन कळेल, आणि इथे जरी कळ बुज बुरुजावरती केली तर तिकडे दुसरा सुद्धा कळेल.
हम्म या बुरुजावरती
तर समोर बघू शकताय मंडळी, कर्नाळाचा जो सुळका आहे अंगठ्यासारखा तो आपल्याला इथून दिसत आहे. पनवेलमध्ये असणारे किल्ले मंडळी, आणि या किल्ल्यांपैकी एक खूप कमी लोकांना माहीत असणारा द्रोणागिरी किल्ल्यावरती आज आपण आहोत. दोघांना मी इथे कामाला लावले बिचाऱ्यांना. <laughs> अजून आपला किल्ला बऱ्यापैकी राहिला आहे मंडळी, तो सुद्धा कव्हर करूया. मंडळी, ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि जिथे पाय आहे माझे ती फांजी आहे. ते बघू शकता तटबंदी मध्ये मध्ये झरोके दिलेत, म्हणजे तोफा वगैरे ठेवायला चिऱ्या आहेत, जंगे आहेत. आणि
किती ते करंटोळाचे किती वेल आहेत बघा.
कशाच्या, हा कंट्रोलच्या ना, हे मंडळी ज्या वेली आहेत ना, हे कंट्रोलच्या वेली आहेत. कंट्रोली रानभाजी कोकणामधली. आणि आपण पण एका कोकणातल्याच भागामध्ये, जे म्हणजे रायगड या जिल्ह्यामध्ये, हा जिल्हा रायगड पडतो उरणचा.
रायगड
आणि इथूनच आपल्याला खारापुरी लेणी जी आहे ती पण सुद्धा दिसते. ती कुठल्या साईडून दिसते ते एकदा मी बघतो. आणि खालून जर बघितलं तर ही पूर्णच्या पूर्ण तटबंदी आहे मंडळी. आणि तिथे ती तोफ आहे.
होल पडले ना का?
खूप सुंदर असा किल्ला मंडळी द्रोणागिरी. इथे चर्च आहे आणि तो सर्व भाग आता कव्हर करून आलो. आणि याच्यानंतर आम्हाला इथे काहीसं वाड्याच्या अवशेषसारखं दिसतंय इथे चौकोन, आणि आतमध्ये त्याच्या आतमध्ये पण एक न्हाणीघरसारखं आहे, चौकोन आतमध्ये केलं आहे. आणि किल्ल्यावरती आता ध्वजस्तंभ इथे उभारला आहे.
तर मंडळी हा एक दुसरा दरवाजा लागलेला आहे. जिथून आपण पहिला आलेलो तो दरवाजा मुख्य स्थितीमध्ये जो येण्याचा इतिहासामध्ये जागा होती ती खरं ती नव्हती, तर येण्याचा दरवाजा मंडळी हा होता. आणि इथे चिऱ्यासारखं काम आहे का हे दिले दादा?
हा मेन पुरुष चिरा आहे तो.
चिराच आहेत ना या जुन्या ऐतिहासिक चिरा.
हम्म हा चिरा आहे दगड.
आणि हे दगडी भव्य मोठे मोठे बुरुजाचे, हा मोठाच्या मोठा बुरुज आहे आणि वरती आपला भगवा इथे फडकतोय. तर दुसरा जो महादरवाजा आहे त्याचं हे पहिलं बोलू शकतो म्हणजे दुसरं गेट आहे. आणि खाली आम्ही अजून चाललो आहोत कारण खाली मेन दरवाजा आहे. तर खालच्या दरवाजाकडे आम्ही चाललेलो आहोत.
खाली गेले.
खालचा दरवाजा आता बघूया तो कुठे आहे, कारण की त्या दरवाजाला गणेश दरवाजा किंवा महादरवाजा म्हणून पण ओळखलं जातं. बघू शकता म्हणजे मी कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला जो बुरुज आहे तो तुम्हाला दाखवतो द्रोणागिरीचा. हा बघू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की किल्ल्याचे मूळ अवशेषामध्ये आपण आलेलो आहोत, कारण की मगासपासून आपण इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या वास्तू बघत होतो, पण जेव्हा काही आपण गोलाकार बुरुज वगैरे बघतो तेव्हा आपल्याला कळतं की बाबा हा किल्ला स्वराज्यामध्ये देखील होता. कारण सतराशेमध्ये हा किल्ला आंग्र्यांचे जे सरदार होते त्यांनी हा जिंकलेला. किर्र असा हा जंगलाचा भाग आहे आणि फक्त रातकिड्यांचा आवाज येतोय आणि हलकीशी साळुंकी मध्ये मध्ये इथे आवाज करते. मंडळी मुंबईमध्ये आज चिमण्या खूप कमी झालेल्या आहेत, परंतु अशा जंगलांमध्ये अनेक अशा चिमण्या, साळुंक्या, कोकुळ्या, कोकिळा आणि भरपूर असे पक्षी आपल्याला दिसत असतात.
दिंडा
आणि ही कुठली भाजी आहे?
दिंडा दिंडा.
दिंडाची भाजी. ही पण पावसाळी भाजी ना म्हणजे अशी, तर ही रानभाजी, पावसाळी भाजी.
आणि आता नंतर शेतीमध्ये दोरी म्हणून वापर होतो.
अच्छा अच्छा, ह्या वेलींचा.
याचं वेल होते, वेल काढायची जून झाल्यावरती.
ओके. आज आपण प्लॅस्टिकच्या नाहीतर मोठ्या मोठ्या रस्स्या वापरतो मंडळी. निसर्गामध्ये ह्याच वेली रस्सी म्हणून ह्याचा उपयोग केला जातो.
बाप्पा
आणि आपले सुख करता दुःख करता दिनांचे कैवारी आणि ज्याही कुठल्या मंगल कार्यामध्ये पहिलं ज्या देवाचं स्थान असतं ते म्हणजे गणराय, गणपती बाप्पा. इथे आपल्याला द्रोणागिरीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला दिसत आहे. सुंदर अशी मूर्ती मंडळी. आणि ह्याच्याच समोर आहे तो म्हणजे मुख्य द्रोणागिरीचा प्रवेशद्वार. या किल्ल्याची दिली तर कसं वाटतं तुम्हाला? नाणे दरवाजा नाही वाटत आहे रायगडाचा? नाणे रायगडाचा नाणे दरवाजा बघितला दुसऱ्या साईडून, चित्त दरवाजा नाही, दुसरीकडनं एक वाट आहे, पण नाणे दरवाजा वाटतोय मला. नाणे दरवाजामध्ये पण आता सध्या हनुमानाची मूर्ती आहे, तशी इथे ठेवलेली आहे ती म्हणजे गणपतीची मूर्ती.
ते खालून
आता हा गणपती नक्कीच मंडळी त्या कमानीमधला असणार इथे, आणि त्यामुळे त्याला गणेश दरवाजा म्हणून ओळखले जात असणार.
आणि ती दगड बघा कमानीचीच आहे, लांब पण आहे ना, लांब पण आहे.
हा तोच आहे कमानीचा चौकोन आहे ना, चौकोन आहे हो. तर हा मंडळी गणपती बाप्पा आपले आणि मी तुम्हाला खाली उतरून हा महादरवाजा दाखवतो. ही वाट खरी मंडळी इतिहासातली ऐतिहासिक वाट ही आहे आणि ह्या वाटेवरनं आपल्याला हा असा महादरवाजा दिसतोय. खूप सुंदर असा मुख्य प्रवेशद्वार मंडळी इथे लिहिलेला आहे संघटनेने, संवर्धन कार्यवाल्यांनी. आणि खूप सुंदर असा हा दरवाजा. आणि पावसाळ्यातला हा रविवार मंडळी आज इथे संपन्न झालेला आहे. सुंदर असा बघू शकता हा दरवाजा. तर मंडळी या व्हिडिओमध्ये आपण पाहिल पाहिला तो म्हणजे किल्ले द्रोणागिरी, उरणमधील एक ऐतिहासिक वास्तू, एक ऐतिहासिक किल्ला, अर्थात रायगड जिल्ह्यामधील उरण या तालुक्यातील हा माझ्या पाठी बघत आहोत तो म्हणजे द्रोणागिरी किल्ला. तर या द्रोणागिरी किल्ल्याची माहिती आपण पाहिली. आता इथून पुढचा प्रवास आपण घरी करणार आहोत, तर त्यामुळे इथपर्यंत आपली ही सदर व्हिडिओ होती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. बाकी इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.